मनस्पर्श कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. वाट तुझीच पाहते भाग 4. तोच दिवस होता, धावपळीचा आणि कंटाळवाणा. पेपर्स, मीटिंग्स आणि एकामागून एक तिची भन्नाट ब्लॅक कॉफी. तिची ब्लॅक कॉफी त्याला अधूनमधून त्रास देत होती. कॅफेटेरियात फिरत त्याने दिवसाच्या 30व्या वेळी तिची ऑर्डर पूर्ण केली. ही कॉफी पण एक प्रकारचे व्यसन झाले आहे, त्याने विचार केला. त्याच्या काळ्या केसांमध्ये लांब बोटे फिरवत तो इकडे तिकडे पाहत होता. त्याने पहिली नजर एका कोपऱ्यात त्याच्या सिस्टमवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक छोटीशी जागा पाहिली. ते खूप तरुण दिसत होते. तो उत्सुकतेने त्यांच्याकडे गेला. त्या सर्वांनी व्यावसायिकपणे त्यांना सुप्रभाताच्या शुभेच्छा दिल्या. त्याने मान हलवली आणि एका मुलाने विचारले, तुम्ही सर्वजण तर कॉलेजचे विद्यार्थी दिसत आहात. मला वाटतं तुम्ही मायनर आहात. इकडे कसे? अर्जुनने विचारले. हां, मी 12वीत आहे किंवा आमच्या कुटुंबाची पार्श्वभूमी कमकुवत आहे. आम्हाला आमच्या कॉलेजची फी परवडत नाही म्हणून आम्ही इथे पार्ट टाइम काम करतो. आमच्या पातळीनुसार काम सोपे आहे आणि पगारही चांगला आहे, तो मुलगा खांदे उडवत म्हणाला. अर्जुनने त्याच्या पाठीवर थाप मारली आणि सर्वांना शुभेच्छा दिल्या. तो हसत हसत तिच्या कॅबिनमध्ये गेला आणि तिचा कॉफी कप लाकडी फर्निचरवर केलेल्या टेबलावर ठेवला. चला जाऊया, ती उभी राहून म्हणाली. त्याला रागाच्या भरात सोडून एवढ्या मेहनतीने मी ही कॉफी आणली आहे, ती न पिता जात आहे. पागल, तो दात घासत बडबडला. त्याला फक्त एवढेच समजले की जान्हवी खरोखरच खूप रागावली होती. तिला या विशिष्ट बैठकीला उपस्थित राहण्याची इच्छा नव्हती, पण तरीही तिने ते केले. 15 दशलक्ष रुपयांचा मोठा करार रद्द केल्यानंतर जान्हवी शांतपणे तिच्या हवेलीकडे परतली. ती तिच्या खोलीत गेली. तिची बॅग आणि फोन दाराशी असलेल्या सोफ्यावर ठेवला. तिचे वडील रागाने तिच्या खोलीत येत असताना अर्जुनने तिच्या खोली बाहेर उभा होता. जान्हवीला माहीत होते की तिला सर्वात वाईट परिस्थितीचा सामना करावा लागणार आहे. ती आधीच अनुभवली आहे. पण एक करार मोडल्याने त्यांना 15 अब्ज डॉलर्सचे नुकसान झाले. अशी गोष्ट त्यांच्या कर्मचाऱ्यांनीही विचारात घेतली नसेल. जान्हवीचे वडील रागाने तिच्या खोलीत गेले आणि तिला वळून त्याच्याकडे तोंड करायला लावले. तिचे ओठावरचे घाव अभिमानाने उभे राहिले, कारण ती त्याचे रूप पाहत होती. त्याच्या नसांमध्ये रागाने ते थरथर कापत होते आणि तिला थप्पड मारण्यासाठी हात वर करत होते. हात तिच्या गालाला स्पर्श करत असतानाच तिच्या डोळ्यात जुनी, काळी आणि खोल भीती चमकली. पण लवकरच दोन्ही नाहीशी झाली, तिची भीती आणि त्याचा हातही. जान्हवीची नजर अर्जुनकडे गेली, ज्याने तिच्या वडिलांना तिला थप्पड मारण्यापासून रोखले. अर्जुनने त्याच्या गरुड डोळ्यांनी त्याच्याकडे भयंकरपणे पाहिले. त्याचे काळे पिवळे डोळे तीव्र आणि रागाने चमकत होते. राग त्याला स्वतःला काही माहीत नव्हते. जतीन तिच्या खोलीतून बाहेर उभा राहिला आणि त्याच्या डोळ्यासमोर घडणारे सर्व काही त्याच्या नजरेत आले. त्याने त्याच्या वडिलांना कधीही इतकं रागवलेलं पाहिले नव्हते आणि जान्हवीच्या डोळ्यात दिसणारी भीती त्याला भाऊ असल्याचा पश्चाताप करत होती. तो त्याच्या बहिणीचे रक्षण करण्यात अयशस्वी झाला हे त्याला जाणवले. आपल्या लायकीत राहा अर्जुन, तिचे वडील रागाने म्हणाले. अनुराग साहेब, मी इकडे असताना तुम्ही मॅडमवर हात तर काय, बोटसुद्धा नाही उचलू शकत, अर्जुन त्याला धोक्याचा इशारा देत म्हणाला. जान्हवीने फक्त त्याच्या चेहऱ्याकडे पाहिले. आयुष्यात एकदा कुणीतरी तिची बाजू घेत होतं. तुझी इतकी हिंमत, अनुराग साहेब रागाने ओरडले. त्याच्यावर बोट ठेवा आणि मी तुमचा वाडा राख करून टाकीन.
तिच्या जिभेतून शब्द सहजतेने घुमत होते, तरीही तिच्या चेहऱ्यावर एक वाईट हास्य पसरले होते. तिच्या वडिलांनी रागाने दात खाल्ले. जान्हवी, तू पागल झाली आहेस, तिचे वडील असहाय्यपणे डोके हलवत म्हणाले. जान्हवीने दूर पाहिले आणि जतीनने त्याच्या वडिलांना बाहेर ओढले. बरं झालं मी तुम्हाला बाहेर घेऊन आलो. दोघांनी मिळून चटणी बनवली असती तुमची, जतीन म्हणाला आणि राणीच्या खोलीकडे तिला तपासण्यासाठी वरच्या मजल्यावर गेला. अर्जुन तिच्याकडे वळला आणि पटकन दार लावून घेतले. त्याने प्रथमोपचार पेटी शोधली आणि तिच्याजवळ चालत गेला. तुम्ही मला एकदा फोन करू शकला असता, तो कापसाचा गोळा डेटॉलमध्ये बुडवत म्हणाला. कशासाठी? तिने त्याच्या कृतीचे प्रतिबिंब तो तिच्या ओठांजवळील रक्त पुसत हळुवारपणे कुजबुजला. मला वाटलं होतं की तुम्ही एक सज्जन आहात जो स्त्रीवर हात उचलत नाही, ती थेट त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. हसला आणि मान हलवली. सौम्य पण अशा परिस्थितींना तोंड देण्याइतका मूर्ख नाही, तो तिच्याकडे मागे वळून म्हणाला. ती उभी राहिली आणि तिचा कोट काढला आणि बेडवर झोपली. डोळे बंद केले. काही सेकंदातच तिला गाढ झोप लागली. अर्जुन तिच्या जखमी चेहऱ्याकडे पाहतच राहिला. ती शुद्ध पण तुटलेली दिसते, भोळी पण उत्साही. तो हळूहळू लाईट बंद करण्यासाठी नाईट स्टँडजवळ गेला. तिने त्याचा हात धरला. दिवे बंद करू नकोस. त्याला दिसणारी भीती काही लहान किंवा कमी नव्हती. तो फक्त नम्रपणे मान हलवून मागे सरकू शकत होता. बाहेर जाऊ नको, इथेच थांब थोडा वेळ. तिच्या आवाजात त्याला खात्रीची खूप गरज जाणवत होती. ती तो नाकारू शकत नव्हता. तो इथेच उभा राहिला. तिने सुटकेचा निश्वास टाकला आणि डोळे मिटून मागे झोपली. तर दुसरीकडे राणी अभ्यास करत असताना जतीन तिच्या खोलीत पुढे मागे चालत होता. तिचा विश्वास कसा मिळवायचा याचा विचार करत होता. त्याला कोणताही उपाय सापडला नाही म्हणून त्याने वर्षाचा नंबर डायल केला. अरे वर्षा, मी जतीन आहे, आठवते का? तुझा ज्युनियर, तो त्याला आठवण करून देत म्हणाला. हां हां, जान्हवीचा छोटा भाऊ, वर्षा डोळे फिरवत म्हणाली. हो, बरं, मला काही टिप्स दे. मुलींना सांभाळण्यासाठी. म्हणजे? अरे बस, आता समजून जा. जतीनला शब्दच तयार करता आले नाहीत. वर्षा हसली. तिला त्याच्याशी जुळवून घ्यायला आवडते. फक्त दयाळू, संरक्षणात्मक आणि नम्र राहा. मुलींना प्रेम कर. मुलींना तर फक्त प्रेम पाहिजे असतं, वर्षा त्याची नक्कल करणाऱ्या दिलकडे डोळे मिचकावत म्हटली. जतीनने गुणगुण केले आणि त्याची नजर राणीकडे गेली. तरीही जान्हवीला आणि तिच्या अंगरक्षकाला माझा सलाम सांग, वर्षा म्हणाली आणि निरोप घेतला. जतीन म्हणाला ठीक आहे आणि हसत तो राणीकडे गेला. मी विचार करत आहे आईस्क्रीम खायला बाहेर जाऊया. राणीचे डोळे उत्साहाने विस्फारले, पण तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारची नाराजी होती. ती तोंडाने म्हणाली, एवढ्या रात्री? जान्हवीताई ओरडेल. हा, ते पण आहे. तर मग आईस्क्रीम इकडे बोलवूया. काय बोलते? तिने भुवया हलवत विचारले. तिने निरागसतेने होकारार्थी मान हलवली. जेव्हा ती आनंदी असते तेव्हा तिचे डोळे कसे चमकतात हे त्याने पाहिले. त्यांच्या हवेलीतील आईस्क्रीमचा एक मोठा बॉक्स पोहोचवण्यात आला.
तो तिच्या खोलीत दोन लहान बार घेऊन आला आणि दोघांनीही त्यांच्या आईस्क्रीमचा आनंद घेतला. तुझा आवडता विषय कोणता आहे? त्याने संभाषण सुरू ठेवत विचारले. गणित, तिने हसत तोंडाने म्हटले. त्याने होकार दिला आणि म्हणाला, चांगले आहे. माझा तर दिमागच बंद पडतो गणिताचे पुस्तक पाहून. ती त्याच्या बोलण्यावर हसली. उद्या आमची व्हॉलीबॉल मॅच आहे, येणार का मला चीअर करायला? त्याने तिला तोंड पुसण्यासाठी टिश्यू देत विचारले. तिने नाहीमध्ये मान हलवली. का? त्याने भुवया उंचावत विचारले. जान्हवीताई मला परवानगी देणार नाही. तू ते माझ्यावर सोड, तो तिला आश्वासन देत म्हणाला. तिने हसून मान हलवली. इतक्यात त्याचा फोन वाजला. तो त्याचा मित्र होता. तो नकार देण्यासाठी सरकला. तिने तिची बॅग पॅक केली, दात घासले आणि संकोच करत त्याच्या खांद्यावर हात ठेवला. त्याने तिच्याकडे भुवया उंचावल्या. आपल्याला झोपायचे आहे, ती म्हणाली. अरे हा, माफ कर, तो विचित्रपणे हसत म्हणाला आणि तिच्या बेडवर उभा राहिला. तो तिच्या खोलीतून बाहेर पडत असताना तो अर्ध्या रस्त्याने वळला आणि म्हणाला, राणी ही धर. तिने एका बाबींची छोटी किचन पकडली. मी विसरलो होतो द्यायला, तो म्हणाला आणि तिला बाय केले. सूर्य बाजूला पडला आणि अंधाराला त्याच्या रंगहीन थीमेने आकाशाने सामावून घेण्यासाठी आमंत्रित करत होता. गरम आणि गुदमरणारे वातावरण होते, ज्यामुळे लोकांना एअर कंडिशनरमध्ये घाम फुटत होता. घाम गालावरून मानेपर्यंत येत असताना ती देखील झोपेत होती. तिने जोरात श्वास घेत केस बाजूला केले, चादर बाजूला फेकून देत. पांढऱ्या आधुनिक डिझाईनच्या छताला पाहून डोळे बंद करण्यासाठी तिने पापण्या उघडल्या. तिने आजूबाजूला पाहिले आणि एसी रिमोट शोधला. लहान बटन असलेले उपकरण तिच्या फोनजवळ विसावले होते. ती आळशी वाटत होती आणि उठण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचे पाय चादरमध्ये अडकले होते, ज्यामुळे तिचा तोल गेला. तिचा चेहरा जमिनीवर आदळण्याच्या बेतात होता, पण दोन मजबूत हातांनी तिला त्यांच्या मिठीत घट्ट धरले होते. तिचे हृदय जोरात धडधडत होते, जणू ते जिवंत असल्याचे लक्षण दाखवत होते. तिला तिच्या स्वतःच्या हृदयाचे ठोके ऐकू येत होते. त्याच्या चमकणाऱ्या डोळ्यांना भेटण्यासाठी तिने डोके वर केले. त्याच्या डोळ्यात तीव्रता आणि मालकीची भावना आहे. त्याचे ओठ एक लहानशा सौम्य हास्यात वळले असताना, तुम्ही आता खाली पडल्या असत्या, तो चिडवत म्हणाला. ती गुंगवून मागे सरकली. त्याने पाठीचा कणा सरळ करून विचारले, तुमच्यासाठी काय जेवायला आणू? तिने त्याच्या डोळ्यांना न पाहता नाही म्हणून मान हलवली. त्यांच्या डोळ्यात त्या गोष्टी आहेत ज्यामुळे तिला श्वास घेणे कठीण होत होते. ती खाली पाहत होती, विचित्र आणि घाबरलेली वाटत होती. जान्हवी घाबरली होती. ती तिच्या तीक्ष्ण लांब नखांनी तिचे मनगट खाजवू लागली. अर्जुनच्या लक्षात आले की ती कशी थरथर कापत होती. ती नक्कीच दुविधेत असेल, त्याने विचार केला. तो पुढे गेला आणि ती थबकली आणि तिच्या तोंडातून एक आवाज आला. गोंधळून त्याने भुवया उंचावल्या आणि खाली वाकला. त्याने तिचा चेहरा तपासला. त्यात थकवा, चिंता याशिवाय काही दिसत नव्हते आणि ती घाबरली होती. त्याने तिचा हात हळुवारपणे धरला. तिने तो त्याच्या घट्ट मिठीतून सोडवण्याचा प्रयत्न केला. थांब. तो तिच्या लाल अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी तिला चमकवण्याची आज्ञा देतो. तू करू शकत नाही, ती धोकादायकपणे कुजबुजत म्हणाली.
मला माहीत आहे. स्वतःला दुखवणे थांबवा, तो हळुवारपणे कुजबुजला आणि तिने आणखी नुकसान करण्यासाठी बांधलेल्या भिंतीचा एक छोटासा भाग तोडला. तू कोण मला सांगणारा? ती आता त्याच्याकडे शुद्ध रागाने पाहत म्हणाली. अर्जुनने डोळे मिचकावले. तिने त्याला बाजूला ढकलले आणि बाथरूममध्ये गेली. तिने दार लावून घेतले आणि सुटकेचा श्वास घेतला. तिच्या मनाने थट्टा केली. त्याच्याकडे तुला नियंत्रित करण्याची शक्ती आहे. नाही, मला कोणी नियंत्रित करू शकत नाही. कोणीच नाही. असे बोलून तिने तो सुंदर आरसा फोडला. तिच्या हातातून रक्ताचे थेंब टपकले. अर्जुनने तिच्या मोठ्याने ओरडण्याचा आणि जमिनीवर वस्तू कोसळण्याचा आवाज ऐकला. त्याने डोके हलवले आणि लाथ मारून दार उघडले. जान्हवी जोरजोरात श्वास घेत होती, जणू ती जागी असल्यासारखी. अर्जुनने तिची अवस्था पाहून जबडा दाबला. ती थकलेली आणि रागावलेली दिसत होती. स्वतःला कोणत्याही गोष्टीसाठी इजा पोहोचवणे महत्त्वाचे आहे का? मला वाटले की तुम्ही एक मजबूत स्त्री आहात, तो डोके हलवत आणि कापसाने रक्त पुसत म्हणाला. मला स्वतःला सिद्ध करण्याची गरज नाहीये, ती दात घासत म्हणाली. मला माहीत आहे आणि मी तुमच्यावर विश्वास ठेवतो, तो तिच्याकडे तीव्रतेने पाहत नकळत कुजबुजला. ती ओरडली आणि त्याच्या गालावर हलकेच थाप मारली. माझ्याकडे असं पाहू नकोस, तो चिडून हसला. का? माझे मोहक हास्य जान्हवीचे हृदय वितळत आहे का? माझे हृदय कोणीही वितळवू शकत नाही. माझा अहंकार, माझा दृष्टिकोन आणि मी, ती अभिमानाने म्हणाली. तो हसला. हो हो, मी तुमच्यावर विश्वास ठेवतो, तो चिडून म्हणाला. ती डोळे फिरवत बडबडली. तो तिच्या हाताला पट्टी बांधून निघून जाण्यासाठी उभा असताना, मॅडम, जर तुम्हाला बरे वाटत असेल तर काय जेवायला आणू? तू माझ्याशी अशा स्वरात बोलू नकोस, ती त्याच्याकडे पाहत म्हणाली. त्याने सकारात्मक मान हलवली आणि म्हणाला, मी प्रयत्न करेन, रागीट मांजर. एक चिडखोर हास्य देत तो धावत बाहेर पडला. जान्हवीने त्याच्याकडे डोळे मिचकावले. अर्जुन धावत त्याच्या खोलीत गेला. तो तिच्याशी इतका गोड का वागतोय याचा विचार करत त्याने कपाळावर हात लावला आणि आईचा नंबर डायल केला. हॅलो अर्जुन बेटा, कसा आहेस? त्याच्या आईने पूर्ण उत्साहाने विचारले. ठीक आहे, तू कशी आहे? सर्व व्यवस्थित तर आहे ना? पैसे पाठवू का? तिला त्याची काळजी वाटत असेल आणि त्याच्या बहिणीचे लग्न करण्यासाठी दहेज गोळा करण्याची उत्सुकता असेल हे जाणून त्याने विचारले. मी बरी आहे बाळा, पैसे आहे. मी बोलत होते की बेटा, मीरासाठी स्थळ आले आहे. मुलगा चांगला आहे, सर्व काही चांगले आहे. तू म्हणतोय तर हा बोलून टाकते. आईने विचारले. अरे आई, लग्न मला थोडी करायचे आहे. तुझ्या मुलीला विचार, तिचं काय म्हणणं आहे, तो हसत म्हणाला. त्याची आई हसली आणि गुणगुणली. आणि मी माझी सून स्वतः शोधू की तू स्वतः शोधशील? तिने त्याला चिडवत विचारले. तो हसला आणि म्हणाला, नाही, तू स्वतः शोध. आरामशीर, काही घाई नाही आहे, तो म्हणाला आणि त्याच्या आईशी सर्व काही बोलला. कॉलवर बोलत असताना तो बाहेर बाल्कनीत गेला. त्याची नजर तिच्या बाल्कनीत गेली. ती एकटी बसून पुस्तक वाचत होती. असो, तुझी मॅडम कशी आहे? जास्त खडूस आहे का? त्याच्या आईने विचारले. त्याने पुन्हा तिला स्पर्श केला. खडूस? नाही, बिलकुल खडूस नाही. खूप शांत स्वभावाची आहे, तो चिडून म्हणाला. तिची नजर त्याच्याकडे गेली. तिने त्याचे शब्द ऐकले आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याचा निर्णय घेतला. एवढे पण विचारू नको आई, माझी मॅडम खूपच चांगली सुशील, मासूम म्हणजे शब्द कमी पडतील, तो तिच्याकडे बघत हसत म्हणाला. जान्हवीने पुन्हा त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि तिला परत त्याच्याकडे दाखवत दुसरीकडे वळला. काय वय? त्यांचे वय असेल 30, तो विचार करत म्हणाला. यामुळे जान्हवीचा राग अनावर आला. मी 24 वर्षाची आहे, ती त्याच्याकडे वळून ओरडली आणि पहारेकऱ्यांना तिच्याकडे वळवण्यास सांगितले. अर्जुनने त्याचे हास्य नियंत्रित केले, तर त्याची आई त्याच्या बोलण्यावर हसत होती. जान्हवीने शेवटच्या वेळी त्याच्याकडे पाहिले आणि जोरात दार वाजवले. अर्जुन हसला आणि कॉल संपवला. चिडखोर मांजर, तो म्हणाला आणि तिला या नावाने आवाज दिला. मित्रांनो, कथा कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. हाईप पॉईंटसुद्धा, त्या हाईप पॉईंट देण्यासाठी जेव्हा तुम्ही व्हिडिओला लाईक कराल तेव्हा हाईपमध्ये ऑप्शन तुमच्यासमोर येईल, तर त्यावर क्लिक करा आणि पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.